नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणीला. चला भावा बहिणीनो, आली तालुक्यावरनं खुशखबर. तुमच्या काय म्हणतात लाडक्या बहिणीचं चार पैसा आलेलं लाडक्या दाजीवर खर्च केलं. भावाला सांगते, लाडक्या दाजीवर खर्च केलं व. आता लाडक्या दाजीला खायला प्यायलाच नव्हतं भावा बहिणींनो, त्याच्यामुळं.
अरे दिलं भावानी म्हणून झालं, दाजीला खर्च केला.
बर जाऊ द्या.
तो कुठं काम धंदा करून आणलं?
बघा शेपूच्या भाजी सकाळी केलेली गरगाटी. आम्हाला बी भुका लागले ते तसं म्हणाय गेलं तर जेवा काय असं वाटायला लागलंय.
जेवा.
हा.
जेवा म्हणलं.
अपूर्वा करती चहा. तर चला ही करायचंय भाऊ बहिणीनो, काय म्हणतात त्याला. तर सामान ही भरून आणलं भाऊ बहिणीनो. आज काय म्हणतात हे काय तुमच्या दाजीला बी आणलं नव्हतं काय. ती चिठ्ठी कुठं आहे बाजारची? हे काय खोबरं आणलं आता म्हणलं ही काय करायचं खोबरं. पिया तिकडं बस जेवायला बस पलीकडं. म्हणलं की खारी खोबरं जरा बारीक करून आणलं ना सुटवडा, तर मग तुमच्या दाजींना जखम मिळून येईल ना. ती आणलंच नव्हतं ना मी. आणि त्याच्यात माझं आहे ना तालुक्याला जरा धावपळ तुमच्या दाजींसाठीच व्हायची, त्याच्यामुळं मग माझं काय जाणं येणंच नव्हतं म्हणजे जास्त होत. म्हणजे असं इकडून इकडं दवाखान्यात किराणा दुकानात मी थांबतच नव्हती. तर बघा हे खोबरं आणलंय आणि तांदूळ हे आपण 4-5 किलो आणत असते मी तांदूळ. म्हणजे आपलं कधी बासमती आहे आपलं ह्याच बासमती तांदूळ आपलं काय म्हणतात पुरीला मसाले भात ही कधी करायचा म्हणलं ना तर हा लाल पत्ती हे तांदूळ.
लाल पत्ती.
हे काय सामान भरून आणलं, महाग आणलं होतं ना ते आता संपलं. बिस्किटाचं पुडं हे काय पुडाच आणायचं ना, एवढंच काय आणलंय बिस्किट. कोकोनटचं बिस्किटचं पुडं नसल्या असल्या पुरी कवा स्वयंपाकाला ह्याला उशीर झाल्या मग खात्या चहा बिस्किट. साखर आणली.
पुढं ते वाटतं.
पुडा नाही बांधून दिलं या.
12 आहे.
ही बेसन पीठ, बेसन पीठ आणि पुरीला आहे ना खायला पण लय दिवस झाला आणलं नव्हतं. बुकणीचा पुडा, पापड, पापड इकतच आणती. तुमच्या दाजीला खायचं नसत्याल, वावडा आहे ना वाताडा आहे त्याच्यामुळं नसल खायचं ती पापड.
काय नाही होत मला, मला द्याचा दे.
हवा लागते, हवेला एवढं जपताय बाळात दिवाने म्हणल्या पापडाला पण जपाय पाहिजे.
लोणचं नाही खायचं.
हा.
हे काय बिस्किटाचं पुढं? चिठ्ठी कुठं आहे ह्याची सामानाची?
ती काय तिथं वर आहे.
ती काय मी बघितली नाही. आता चिठ्ठीनुसार सामान मला बघावं लागेल, काय काय दिलंय काय काय नाही. साखर काढ बरं.
साखर.
साखर, शेंगदाणे, साखर, शेंगदाणे, परिवार चहा, मूगडाळ. तुमच्या दाजींना म्हणलं मूगडाळ जरा खायला हलकी असते ना. मूगडाळ, हेना पावडर,
हिना पावडर.
हेना पावडर कसलं? हेना पावडर कसलं? निरमा पावडर का?
निरमा पावडर असं दिलं.
कुठं आहे निरमा? हा रिन, हा रिन, हा बाय हा हळद, हळद, पोहे पाकीट, कोलम. खारी, काळी खारीक आणायची की पिवळी खारीक आणली होय?
तिथं लिहावं लागतं काळी खारीक पिवळी खारीक असं.
अहो पण काळी खारीक चांगली असते ना.
मग बदलून आणू त्याला काय.
बरं जाऊन द्या आता. ही बारीक करून आणायची ना. 1 किलो गावरान तूप. तुपात तेलाचं म्हणलं घालावं नवऱ्याला. अगं बाय, एवढं दिलंय बाया बाया. पुरं तुमच्या दाजीला. हा?
किलो भर आणावं लागेल अजून.
काय बाया असं दिलं का बरं? एवढंच दिलं असं.
तू लिहिलं का त्याच्यात किती पाहिजे काय?
मग अर्ध्या किलोच.
किती? 200 ग्रॅमचं दिलं ती.
काजू बदाम, काजू बदामाचं खायला घालावं म्हणलं नवऱ्याला. ह्याला शिऱ्याला ह्याला काजू बदाम. आता आपल्याला तर नाही आवडत बरं का भाऊ बहिणीनो काजू बदाम, आपण तर नाही खात. पुरी बी कवा आणलं तर खात नाही त्या काजू बदाम, कवा मनाला आलं तर खाते ते. माग आणलं होतं मी. हिरा बेसन, हे काय हिरा बेसन, लिज्जत पापड, पापडाचा हा पापड ठेव. दोन आहेत, अजून एक तिथं जिरी मोहरी, जिरी मोहरी लागती. आता कालवणात नाही टाकून टाकत आपण, पण ती काय म्हणतात त्याला, ती नाही, वरण वरण बेसन पोळ्या त्याला लागती जिरी, परत पोह्याला लागती जिरी मोहरी.
पोळ्या हे करायच्या.
पार्ले बिस्किट, कोकोनट बिस्किट 108. थांब थांब थांब, किती आहेत बघू दे मला. 10, 20, 30, 40, 50, 60.
अगं 12 आहेत.
120.
आणि ती किती आहेत?
अयो, किती रुपयाचं आहे हे?
पाच पाच वाले.
5.
तर आता ही ह्याच्यात आहे तर हो का ही साबण, ह्याच्यात पोह्याचा पुडा,
15, 20,
दोन आणल्यात पोहे. ही पुरीला म्हणलं, आता ही पुरीला लय दिवस झालं भाऊ बहिणीनं खायला नव्हतं आणलं.
40, 50,
आता ही रस्त्याचा येता येताच आपला डला आणला.
60. 60 आहे, 60.
कढीपत्ता तिथं नाही, दुसरीकडंच.
तिथं ना कढीपत्त्यात म्हणलं तर
वेगळाच वास येतोय.
60 ना मम्मी, 60.
कढीपत्ताच आहे का? नाही तर दुसरंच काय असायचं.
दाखव, कढीपत्ताच आहे तो.
मम्मी, 60 आहे तर 60.
वास ये ना त्याचा.
मग ती काय ती आहे ना.
60.
हा, कढीपत्त्याचा दिसतो.
60 रुपयाचे येते.
तर लय रोपाडे आलते बरं का, आणाय पाहिजे होत्या. आता ही पुरीला आणलंय स्वीटो मधनं.
त्याचा हे जास्त वार वास
या राख्या आणल्यात, राख्या. रक्षाबंधन आली ना.
सोमवारीच आहे, आम्हाला सुट्टी.
हा, रक्षाबंधन.
आम्हाला बी सुट्टी आहे.
तर आता ही पुरीला तुम्हाला सांगते, लय दिवसातून मी खायला आणलंय भाऊ बहिणींनो. माग आता तुमच्या दाजींचं दवाखाना आणि ती लय वडवड होती, आणि मग त्याच्यामुळं काय पुरीला खायला पियाला नाही, महिना 2 महिना होऊन गेला आणलं नव्हतं. तर ही मस्के पाव
पहिला एवढा यायचं ना ग मम्मी.
मम्मी हो, आज आम्ही ना शाळेत राख्या बनवल्या.
हो का, ही मस्के पाव. लेकर आहेत, लेकरांसाठीच करायचं आपल्याला. लेकर आहेत तर आपण आहे. ही तसलं काय म्हणतात ग त्याला?
सोनपापडी.
हा, सोन्याचं पापड्या.
पापडी.
ही ही चकल्या.
चकल्या.
ही काय आता ही नवऱ्याला खारी खोबरं आहे ना, बारीक करून आणायचं ह्याच्यावर खायला. त्या तसल्या चकल्या. ही काय चकल्या,
बघा मामानं, मावशांनी, मम्मीनी आणि पप्पांनी किती खायला आणलंय सुगंधा याला गेलाय.
ह्या गोळ्या, पेपरमीट, बदाम गोळ्या
अयो अयो.
आणि हा बदाम गोळ्या आणि पेपरमीटच्या गोळ्या.
कसली असते?
तसल्या रुपयाला भेटायच्या, आम्ही खायचो त्या प्लेटमध्ये.
हा ती.
असे गा हवा निघल्यावानी होती तोंडातून.
हा, लय गार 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 लागत ते.
आणि ह्या
ह्या बदामाच्या गोळ्या. हे काय
किती आणलंय मम्मीने खायला.
खुश खुश झाल्या पुरी.
मग
आणि लय दिवस झालं पुरी मला मागत होत्या एक. ती काय मागत होत्या ती तुम्हाला दाखवणार आहे भाऊ बहिणीनं मी.
एक माझ्या लक्षात नाही आता काय मागत होती मी.
हा,
प्रत्येक वेळात चाललं की मला म्हणायचे, आता हो का बारकी आलीच, बारकी आलीच, बारकी आलीच, मम्मी आम्हाला आणशील का, मम्मी आम्हाला आणशील का, मम्मी आम्हाला आणशील का?
काय?
तर का
अयो,
वाव, you.
Silk Cadbury होय. अयो,
मला लय आवडती.
खुश फुटल फुटल तांदूळ.
Thank you mummy.
खुश कोण कोण खुश?
मी.
आम्ही लय खुश.
ही मोठी कॅडबरी आणली मी त्यांच्यासाठी.
दी बरं कशी लागतीये?
हा लागती कसली म्हणती लागती. तर हो का टीव्ही मधल्या मम्मी आम्हाला टीव्ही मधल्या सारखी कॅडबरी आणशील का, मम्मी आम्हाला टीव्ही मधल्या सारखी कॅडबरी आणशील का?
टीव्ही मध्ये बघितलेले आम्ही.
मम्मी प्रत्येक वेळेस चालली ना तालुक्याला की मम्मीने म्हणायचं होय आणीन, होय आणीन. पण मम्मीचं काय आणणंच होत नव्हतं. पण आज ध्यानात आणून ही आणली त्यांच्यासाठी मी कॅडबरी.
सिल्क डेअरी मिल्क.
तर ही कॅडबरी आता ही पियासाठी वह्या आणल्यात, तिला लागत होत्या वह्या. हो का
मला बी एक लागत.
ही वह्या तिला लागत होत्या.
माझी एक संपली.
मग सांगायचं ना आता, तिच्यासाठी स्पेशल.
नाही, मी तीन सांगितलेला, तिला दोन लागत आहेत, मला एक लागत.
मला दोन नाही लागत, लय लागतात, तीन लागतात, तीन.
या पियासाठी वह्या. बरं जाऊन दे, तुला उद्या परवा दिवशी जायचंय अजून आणायला. हो काय, या वह्या आणल्या पिऊला. अजून इकडं
पेढे.
पेढ नाही, काय म्हणलं?
कुंदा.
कुंदा.
कलाकंद, कलाकंद. मलाच माहित नव्हतं. कुंदा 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 म्हणते मी. कुंदा कुंदा.
त्यांना पण म्हणले असं पेट्रोल वाल्यांना कुंदा द्या, ते म्हणले असं कसला कुंदा.
आणि ही अजून वेगळंच आणलंय. आता ह्या पुरी ठेवत्या फ्रीज मध्ये. हो काही पुरींसाठी.
समोसे आहेत का?
हा, लाईट गेली बाबा. ही प्याटज आणि समोसे आहेत.
अगं बाय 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 बाय, लय आणलंय मम्मी खायला.
प्याटज आणि समोसे पुरींसाठी आणल्यात मी.
अयो मम्मी, सांगायचं ना आधीच, मी काय जेवून बसले.
अगं माय ध्यानात नको वय.
पोट फुगलं माझं फुगलंच.
हो का?
श्रीखंड.
ही श्रीखंडाचं दोन डब. चपाती बरं आपलं नसलं कवा कालवण फिलवण तर आपलं चपाती बरं खाल्लं गेल्या शाळेत.
बर बर.
हा, तर शेणे लेकरावानी जरा ऐकत जावं. हा, लय पुरी बी जरा बापावानी येड्यावानी करतात भाऊ बहिणीनं कधी कधी. मला लय येड्यावानी कधी कधी नाही, सारखे येड्यावानी करतात. आणि ही आणलंय दही.
तेवढंच आहे.
ते पावशेरा पावशेराचे आहेत. त्या दिवशीच पोरगी म्हणली होती की खिचडीत दही खायला, खिचडीत दही खाया. ही म्हणली होती खिचडीत दही असल्यावर लय भारी.
मी म्हणलेले.
हा, ही म्हणली होती दही असल्यावर लय भारी लागते खिचडी, दही असल्यावर लय भारी. तर म्हणलं चला, लेकरांना ध्यान आलं तर दह्याचं, तर त्यांच्यासाठी हो का पावशेर पावशेराचं घेऊन आली मी दही. आणि दूध आहे ना, दूध काढलं का? दूध दूध तिथं काय ठेवलंय?
दूध कुठे?
लय आणलंय खायला, माझं पोट भरलं बघून.
बघून पोट भरलं म्हणती आता पोरगी. आता ही दवाखान्याच्या गोळ्या आणल्या नवऱ्याच्या. त्या दिवशी 2 दिवसाच्या घेऊन आला होता नवरदेव गोळ्या. मग आता गोळ्या लय महाग आहे त्या भाऊ बहिणींना त्या. मग दवाखान्याच्या गोळ्या आणल्या.
ही भिंगरी भिंगरी भिंगवतात ना ह्याच्यात?
भिंगरी नाही भिंगवत ग बस उग.
भिंगवायचे की ते असतं की भिंगरी.
तरी दवाखान्याच्या गोळ्या आणल्या. आणि मग आता ओके मध्ये सगळं जिथली तिथं आणलंय. तर मग कसं वाटलं आलंय, कसं वाटलं, खुश झाले का नाही?
पोरींना शॅम्पूच्या पुड्या,
हा लय.
हा.
हा, त्या शॅम्पूच्या पुड्या, ती साबण ही आणलेलं ती हाय वेगळंच.
केस किंग.
त्याचं काय
लय खुश आहे मामांना मावशांना.
हा.
लय आणलंय मम्मीने खायला.
बघूनच पोट भरलं.
म्हणजे बघून पोट भरलं म्हणजे ते खाणार नाहीत आता.
नाही खाणार आहे तर.
खाणार पोट भरलंय. तर आता हे नीट नाटक कोणचं कुठं लावायचं, कोणचं कुठं लावायचं ते ठेवून द्यायचं नीट नाटक.
ती
आता मी पण लय दमली जरा भाऊ बहिणींनो. आणि तुम्हाला सांगते, ती ही कुठं आहे दुधाचं पुढं?
पहिले पेट पूजा.
कुठं आहे दुधाचं? हा?
त्याच्यातच होता ना.
कुठं आहे ह्याच्यात दूध?
मला काय माहिती मग आता.
बघ ते आता असं बघते. ती काढायचं राहिलं ना काहीतरी.
अगं ती तेलाचा पुडा आहे ती या. दुधाचं पुडच पुडच नाही आणला. ती तिथं काय ठेवलंय ती पांढरं?
कोणतं ती वय ह्याच्यामध्ये ती गरा आहे.
हा? तर चला, सामान सुमान आलं आता भाऊ बहिणींनो. तसं स्वीट मधलं मी काय पुरीला जास्त खायला कवाला सारखं सारखं आणत नाही, ती कवा तरीच असतं. हो का, ही लय गरजेचं आहे. तरी अजून मला आहे ना ह्याच्यात बी बघायचंय. हो का, ती काय म्हणतात किराण्यात बी वस्तू काहीतरी, म्हणजे किराण्याची कुठे गेली चिठ्ठी? ही दवाखान्याच्या गोळ्याची सगळ्या चिठ्ठ्या संपवून ठेवावं लागते त्या मला. काय सांगायचंय भाऊ बहिणीनं. तर चला भाऊ बहिणीनं, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. Bye bye.
Bye.